असे कि अकुशल कामगार वापरून वर्ष हजारो बांधकाम याला धक्का लागलाय जगाच्या पाठीवर अशी रीतच नाही कि ज्या दगडांचा इतिहास कोरीव दगडांचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे त्यांना कधीही हात लावला जात नाही संपूर्ण दगडा दगड जे रचले गेले होते त्याला भेगा पडला तुम्ही दक्षिणात्य बाजूला जा आजही एवढी जुनी मंत्र अशा सुंदर अवस्थेत ती मेंटेन झालेली ज्या गाभाऱ्यामध्ये स्वयं शिवछत्रपती शिवाजी महाराज हे या देवीचा आशीर्वाद घेऊन रयतेच राज्य स्थापन केलं तो गाभारा तोडायचा त्या मंडपाचा इतिहास पहिलं पहिला, पहिला उल्लेख हा बाराव्या शतकातल्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये सापडतो बाराव्या शतकातल्या इथे निंबाळकर म्हणजे जे निजामाचे सरदार होते निंबाळकरांनी ही बाकीची बांधकाम केली पण मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे या देवीच्या अस्तित्वाच ऐतिहासिक संदर्भ सोडलं तर ते पार त्रेता योगापर्यंत जात कोण परमिशन देत ज्या पायऱ्यांवर सर्वसामान्य जन खाली उतरतात त्या पायऱ्या बाराव्या शतकातल्या बाराव्या शतकातल्या तुम्ही बाराव्या शतकातल्या पायऱ्या काढणार म्हणजे दर पाच वर्षांनी इथला जो कोणी असेल त्याचा दोनशे कोटी रुपयाचा घरभरणी कार्यक्रम आजपासून सुरू झाला या इतकी भीक लागली बरं शासनाने पैसे पाठवले का नाही मंदिराच्या भक्तांकडनं आलेल्या पैशातन हिंची मोज मजा चालू माझ्याकडे आर्किओलॉजिकल एक्सपर्ट सिन्हा नावाचे आहेत जे पूर्वीचे आर्किओलॉजी हिचे अध्यक्ष होते त्यांचा रिपोर्ट आहे त्यांनी सांगितलं काही हजार रुपयामध्ये हे आपण मंदिर रिपेअर करू शकतो आतमधल्या बांधकामाचं सौंदर्य आणि त्याचा ऐतिहासिक संदर्भ आणि त्याची श्रद्धा या त्रिसूत्री ती, आहे ना हे ते उद्ध्वस्तच करून टाकायचं काय कल्पना गरजेच आहे ना ते कसे करणार शिलाची दुरुस्ती दगडाची दुरुस्ती करणार अजून तंत्रज्ञान निर्माण व्हायचंय याला तडे गेले कसे तुम्ही आतमध्ये शिलांवरती ते ड्रिलिंग मशीन वापरतात हलणार नाही आणि एक एक काय सांगतात त्या म्हणे त्या कळसाच वजन त्या दगडांवरती पडतंय आणि म्हणून दगड हे होत चालले एक एक दगडी मी माहिती घेतली तर साडेचार फुटाची साडेचार फूट म्हणजे ज्यांनी कोणी हे मंदिर बांधलं ते जे वास्तुशास्त्रज्ञ असतील जे, जे आर्किटेक्ट असतील तेव्हा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग इंजिनियर असतील त्यांनी किती किती अक्कल हुशारीने मानलं की वरचा कळस आणि खालचा तिचा म्हणजे त्याचा भार ज्याच्या होईल ते मजबूत करून ठेवलंय त्याला खालण्याच कुठलं हलूच शकत नाही तिरुपती मंदिर इतकं जून गेलंय कोण रिपेअर करायला उद्या म्हणतील पंढरपुराचा विठोबाचं मंदिर कचलं आहे त्याला हलवा पांडुरंगाला हलवा यांचा काय भरोसा ते पैसे तुमचा देव घेऊन जातील कुठे उघडी जमीन कुठे नंदुरबार मध्ये चला नंदुरबारला घेऊन जाऊया अ त्याच काय ऐतिहासिक संदर्भ आहे त्याचं काय धार्मिक सत्य आहे कोणतरी कुठला तरी, तरी भुजारी येतो तलवारीची पूजा करतो म्हणे मी शक्ती उतरवली आहे सगळी ती शक्ती मी तलवारीत आणली आहे ती तलवार मग उचलून देवळात बाहेर भार देतो आणि कुठे ते भलत्याच ठिकाणी ठेवतो अंधश्रद्धा आहे का ही अंधश्रद्धा आहे का नाही भक्तांचा जीवन ना त्याच्यात भक्तांचा जीवन आजपर्यंत देवळाच्या आतमध्ये कोणालाही विचारा मी बोलतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका आजपर्यंत कधीतरी ह्या मंदिरात भोपे पुजारी सोबत म्हणजे इथले जे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ऐतिहासिक काळापासून जे पुजारी आहेत यांना सोडून दुसऱ्यांनी पूजा केली होती का माही का तुम्ही चेंज करताय ही परंपरा का बदल आहे म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात पूजा केलेल्यांचे कुटुंब आजही इथे पूजा करतायत जे कोणी असतील त्यांनी काढता पाय घ्यावा की देवी साक्षात देवी आहे ती त्या देवीच्या आशीर्वादाने रयतेच राज्य स्थापन केलंय त्या देवीचा आशीर्वाद घेऊन इथे वीर बांधली गेली आईल्याबाई इथे जे ते गोमातेच्या तोंडातनं पाणी पाणी येतं आता ही अख्याका अंधश्रद्धा आहे मला माहित नाही तीर्थ त्यांचं म्हणणं की आतापर्यंत थोडस पाणी यायचं कधीतरी नळात नाही यायचं पण जेव्हापासनं मंदिराला लाग हात लागलाय तेव्हापासनं चोवीस तास त्या मुखातनं पाणी येत आहे माझा मला याच्या संबंधी काही बोलायचं नाही पण लोकांच्या श्रद्धेला हात लावणं माझी कमीत कमी दोनशे वेळा या मंदिराला भेट झाली आहे मी काही कोणाला सांगून येत नाही मी कधीही येताना कोणालाही कळवत नाही माझे काही ओळखीचे पुजारी आहेत त्यांना कळवतो माझा काही जो जो काय माझा धर्म आहे त्याप्रमाणे मी माझं करतो आणि मी निघून जातो आता इथे गोंध जरा इथे गोंधळ घालण्याचा एक मंडप होता आता गोंधळ ही बहुजनांमधली परंपरा आहे लग्न न आल्यानंतर गोंधळ घालणं ही आपल्या बहुजन समाजाची परंपरा आहे तो मंडपच तोडून टाकला आता इथल्या पायऱ्यांच्या वरती जे बांधकाम आहे ते शिवाजी महाराजांनी केलेलं बांधकाम आहे हे सगळं बांधकाम आहे सतराव्या शतकात इथे राम राम रामराजे निंबाळकर होते बरोबर आहे ते निजामाचे सरदार होते असं म्हण ते म्हणतात की असं म्हणतात की ते निंबाळकरांनी खूप सुधारणा केली देवळामध्ये आणि हे जे आजूबाजूचं दगडी बांधकाम आहे हे सगळं निंबाळकरांच्या काळातलं बांधकाम आहे आता हे सतराव्या शतकातलं बांधकाम आहे ते तोडून टाकणार पूर्ण म्हण की आर्किओलॉजिकल काय आपल्या हातात घेतलं की काय म्हणजे पैशाचा किती किती लालचा लालसो तुम्हाला काय सुधारणा करायची करा पण ज्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे ज्याच्या मागे त्या प्रत्येक दगडाने शिवाजी महाराजांना महाराजां झुकताना बघितलंय ना त्या प्रत्येक दगड दगड साक्षीदार आहे ना शिवरायांचा तो शिवरायांचा सा साक्षीदार असलेला दगड उचलून फेकून द्यायचा ती देवी यांना उचलून फेकून देईल ह्यांना पाप घेऊन हे पाप आहे आम्ही पुरोगामी आहोत पण आम्ही निरश्वर नाही इथले अर्धे अधिक पुजारी मला ओळखतात की मी येतो माझं जे काय ते काम करतो आणि निघून जातो मी ते फालतूचे चोचले करायला कधीच येत नाही माझी कमीत कमी अडीचशे कमी वेळा मी येऊन गेलो असेल या मंदिरात अनुषंगाने मी सनातन हिंदू असं म्हणालो नाही नाही मी सना मी हिंदू आहे असं म्हणालोय आणि मी हिंदू आहे नाही मी सनातन हिंदू असूच शकत नाही जे काय असेल ते माझ्यावर आले जाईल पण मला हा प्रश्न विचारू नका मी सनातनी होऊ शकत नाही आवडसाहेब एक प्रश्न असा आहे की आपण हे सगळं उपस्थित करतायत मात्र इतके स्थानिक आमदार त्यांच्याबद्दल काय बोलत माझे मी त्यांच्या वडिलांना वडील मानतो म्हणून तत्व सोडू का माझे बीजेपी मध्ये मा अनेक मित्र आहेत म्हणून माझं तत्व सोडून देऊन त्यांच्यात सामील होऊ का नाही राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि मी आजही पद्मसिंह पाटील यांना माझा बाप मानतो आणि जाहीर रीत्या तुम्हाला मला सांगू नका त्यांचे चिरंजीव प्लीज असे प्रश्न असे घरगुती असे घरगुती प्रश्न असे प्लीज असे प्लीज मला घरगुती प्रश्न विचारू नका मी भूमिका घेतली ती घेतली आहे मी माझ्या बापाच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असा माणूस आहे मला प्लीज घरगुती प्रश्न विचारू नका माझी भूमिका स्पष्ट आहे असं आहे कत्तलखाने बंद करा विक्री बंद करा असं कुठेही लिहिलेलं नाही एकोणीशे अठ्याऐंशी चा जो चियार आहे त्यामध्ये कत्तलखाने बंद करा लिहिले आहे विक्री बंद केलेला दाखवा मला हाच हाच जो धर्म वाढवायला लागलेत ना हे हा द्वेष धर्म आहे आणि हिंदू धर्माने कधी द्वेष शिकवलेला नाहीये हिंदू धर्म सांगतो वासुदेव व वा कुटुंबकम हे विश्व माझं घर आहे हे विश्वातले सगळे माझे कुटुंबीय आहेत हा माझा धर्म आहे जो मानव जातीला महत्व देतो जो मानवाला महत्व देतो इथे मानवा मानवामध्ये द्वेष वाढावा मानवा मानवामध्ये दरी उभी करावी ह्याच्यासाठी धर्माचा वापर करणं ही राज्य व्यवस्था करते त्याला विरोध होणार ना जरा एक मिनटं मी याला उत्तर देतोय ना जरा थांबाल का विभागाचा असा प्रश्न असा आहे आजकालचा असा आहे की आजकाल कुठलीही इन्स्टिट्यूशन कुठलीही इन्स्टिट्यूशन ही स्वायत्त राहिलेली नाही आपला रिपोर्ट कुठे देतो एएसआयचा चा रिपोर्ट आहे एएसआयचा एएसआयचा चा रिपोर्ट आहे सिन्हा नावाचे एएसआयचे चे जे अध्यक्ष होते त्यांनी रिपोर्ट दिला आहे की हे मंदिर विदाऊट एनी डॅमेज आपण रिपेअर करू शकतो माझा प्रश्न आहे ह्याच्यापेक्षा जुनी म्हणजे ह्याच्या एवढी जुनी मंदिरं दक्षिणेत आहेत तिरुपतीचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे जगन्नाथाचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे त्याला बरा भेगा नाही गेल्या त्याच्यात ते, आणि एवढे जर हाऊस आहे तर शासनाने द्यावे ना दोन हजार कोटी रुपये आणि हे मंदिर तसंच ठेवून बाकीच करा म्हणजे सौंदर्य करायचं की तुम्हाला आहे मी जाहीर भूमिका घेतली जाहीर आणि मला वाटतं की मुख्यमंत्री हे अतिशय हुशार अतिशय ज्ञानी आणि सगळीकडे डोळे ठेवणार आहेत नाही कळेलच काय होतं आपण येण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधला होता आपल्या विषयावरती जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की या दोघांचंही म्हणजे अहवाल हे बघा हे झालेलं नाही हे बघा मला कोणाच्याही रिपोर्टशी काही घेणं देणं नाही ऐतिहासिक संदर्भ आणि भक्तांची श्रद्धा मी कुठलंही राजकारण करायला आलेलो नाही त्यामुळे मला मुख्यमंत्री आमदार काही बोलायचं नाही मी इथे देवी भक्त म्हणून आलेलो आहे मी कुठल्या पक्षाचा कोण आहे मी कुठल्या पक्षाला घेऊन आलोय असं काहीही नाही माझ्या बरोबर आलेत का इथले स्थानिक आमदार खासदार कोण आलेत का नाही माझ्या बरोबर सगळे भक्त आलेत आणि मी महाराष्ट्रातल्या भक्तांना आवाहन करणारे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन कि चला येऊया धर्म कोणाच्या बापाचा नाही धर्म आमच्या सगळ्यांचा आहे ज्या धर्माचे तेच त्या धर्माचा मी एकवीस एक वर्षापासून या आराखड्याबाबतचा विचार होतोय आघाडी सरकारच्या काळातही काही कामं झाली गाभाऱ्यातही फरशी बसवली त्या वजनामुळे कडे गेले असं असा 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 संदर्भ कुठेही सापडत नाही फरशावरती लावत नाहीत फरशा खालती लावतात आपल्या माहितीसाठी सांगतो म्हणून त्याला फरशी म्हणतात आपण काय म्हणालात फरश आपण काय म्हणालात फरश्यांमुळे फरश्या खाली लागतात वरती लागत नाही आणि एक मिनिट ह्या एका भिंतीची जाडी ही साडेचार फूट आहे साडेचार फूट म्हणजे तेव्हाची जी सायंटिफिक डेव्हलपमेंट आहे त्याचाही विचार करा ना की साडेचार फुटावरती कळस आहे साडेचार फुटाच्या भंतीला आधारलेला कळस आहे म्हणजे तेव्हा किती सायंटिफिक कॅल्क्युलेशन त्यांनी केलं असेल सिमेंट नाही स्टील नाही आणि त्याच्यावर तर हजारो वर्ष तो कळस टिकून आहे आणि ह्याच देवळाचा कळस टिकून आहे का तर अशी ह्या देशामध्ये कमीत कमी हजार देवळं असतील जे हजारो वर्ष जुनी आहेत आणि त्यांना एकालाही तडा गेलेला नाही दोन विषय आहे काम आहे का माझा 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 विकासाला कधीही विरोध नाही असणारही नाही पण जे ऐतिहासिक संदर्भ असलेली दगड आहेत ती दगड नाही आहेत तो महाराष्ट्राचा बोलका इतिहास आहे ज्या दगडांनी शिवाजी महाराजांना बघितलं ज्या दगडांनी अहिल्याबाई होळकरांना बघितलं ज्या दगडांनी निंबाळकरांना बघितलं त्या दगडांना हलवणारे हे कोण राजे ज्या ज्या दरवाजात शिवाजी महाराज आले ज्या पायऱ्यांच्या पायऱ्यांवरनं ते खाली उतरले वरती गेले त्या पायऱ्या काढून टाकायच्या हे आम्हाला मान्यच नाही उद्या म्हणते रायगड हलवा रायगडला भेगा गेल्या रायगड तोडून टाका तोडून टाका नवीन रायगड बांधा नाही चालत असं तिथे श्रद्धा आहे आमची उद्देश काय वाटतो भूमिका काय असतात रायगडचा आम्ही या मंदिराच्या बांधकामाला सौंदर्यकरणाला आमचा विरोध नाही आजूबाजू करा काय दोन हजार तीन हजार चार हजार कोटी रुपये आणा पण स्थानिकांचा विरोध आहे स्थानिक जनभावना भयंकर आहे त्याच्या विरोधात त्या उफाळून वरती आल्या आहेत मला काय स्वप्नात देवी नाही आली मला इथल्या स्थानिक पुजाऱ्यांची फोन आले की साहेब आपण जाहीर मी यांना विचारून भूमिका घेतलेली नाही ना हे एकाही पुजाऱ्याशी बोललेलो नाही मी स्वतःहून भूमिका घेतली रावण सर अष्टपूजे मूर्ती स्वीकार द्विपूजा आवश्यक वाच सुरुवात तू स्वतःनी मातेचा देखावा भवानी तलवार अलंकाराचा म्हणणं असं आहे जे मूर्ती आहे जे तुम्हाला करायचंय तुम्ही काही करा देवीच्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही गाभारा गाभाऱ्याला ऐतिहासिक पौराणिक श्रद्धेचा संबंध आहे हजारो भक्तांची माती तिथे टेकलेली आहे तो प्रत्येक जगड पूजनीय आहे त्या पूजनीय दगडाला हात लावायचा नाही चला है।